महिला आणि मुलींच्या सुरक्षेसाठी सरकारकडून विविध उपक्रम राबवले जात असतानाही पोलिसांकडून गावगुंडांना अभय मिळत असल्याने मुलींच्या सुरक्षेविषयी पोलीसच गंभीर नाहीत असा प्रश्न उपस्थित होतोय. श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव सुद्रिक येथील शाळकरी मुलीस मारहाण, विनयभंग तसेच खालच्या थराला जाबन शिवीगाळ झाल्याची घटना घडली असताना पोलीस ठाण्यात तक्रार देऊनही आरोपींना अटक झाली नसल्याने संताप व्यक्त होतोय. श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव सुद्रिक येथील एका शाळकरी मुलीस चौघांनी बेदम मारहाण केली. या गावगुंडांनी मुलीच्या आजी आजोबांना रस्त्यावरून जाण्यास मज्जाव केला. त्यानंतर त्या गुंडांनी पीडित मुलीच्या घरी जाऊन तिला मारहाण केली. अर्वाच्य भाषेत शिवीगाळही केली. त्यानंतर मुलीला जमिनीवर जोराने आपटले. आमचं कोणी काही बिघडू शकत नाही, कोणाकडे तक्रार करायची करा, मी 4 महिने आत गेलो तरी मला फरक पडत नाही असं मुलीला आणि तिच्या वडिलांना धमकावण्यात आलं. याच आरोपीच्या मुलाने सदर मुलीची यापूर्वीही छेडछाड केली होती. हा धमकावण्याचा प्रकार मोबाईलमध्ये चित्रित झाला असून हे गावगुंड कशा प्रकारे मुलीला मारहाण करत आहे ते पाहून गावगुंडांना कायद्याची भीती राहिली की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. या सदर प्रकरणाची तक्रार श्रीगोंदा पोलीस ठाण्यात केली. सदर मारहाणीचं व्हिडिओ चित्रीकरणही पोलीस निरीक्षकांना दाखवण्यात आलं. त्यानंतर पोलीस निरीक्षक साहेबराव कडनोर आणि पोलीस उपअधीक्षक सुदर्शन मुंडे यांनी 2 दिवसात आरोपींना अटक करण्याचं आश्वासन दिलं, परंतु पोलिसांनी इतकी गंभीर घटना असतानाही याची दखल घेतली नाही. संबंधित पीडित मुलीच्या कुटुंबाने आरोपींना त्वरित अटक करावी अशी मागणी केली आहे. पोलीस ठाण्यासमोर उपोषणाचा इशाराही पीडित कुटुंबाने दिलाय.
तुमचं चुकलं बुवा, परत
काय कारण एवढी चर्चा करायची? तुम्ही वकील आहेत ना, मला काय माहिती, आम्ही वकिलीपेक्षा लई कमी का आमचा, आम्ही का 8-50 हजार भरून सुटू शकतो ते नका सांगू आम्हाला दादा.
कोण नाही. मी कुठं काय म्हणलो बाबा, तू हलका म्हणून
मग ही काय शूटिंग करत्या त्याला फेकून तिकडे.
तू जा ना, मी येतो, तू जा, मी दोन घास खाऊन येतो, जा.
हा
माझं काय करायचं तुला कर, तू जा, मी जेवून येतो.
नक्की का?
हा.
या आणि एवढी शूटिंग काढली ना संध्याकाळपर्यंत 4 वाजेपर्यंत. थांब दादा, थांब.
ए,
काय करते?
तू काय करते?
लाव लाव
ए, काय दाखवायची दाखव, चल, चल. ए, मग काय, चल तिकडे.
लाव एखादी.
मी कुणाच्या चल, चल.
ए तू लाव एवढी काय लाव लाव.
कुणाच्या म्हणती? मग काय करायचं?
ए बाळा, ए बाळा, ए दादा थांब थांब दादा
हा, मग ती तुला राखतोय बशी. हा. काय दाखवते दाखव. हा, मग तिथं दाखवायचं.
दादा त्या मुलीला थांब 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 थांब, तू लांब हो.
हा, मी काय म्हणती?
दादा तू थांब. दादा त्यांना तुम्ही गबस होती का? तुम्हाला गबस होती का?
जा तुम्ही आतमध्ये जा.
तू या मम्मीला बोललोय ना, तुझी मम्मीचं काय कारण नाही इथं यायचं. हा
तुम्हाला बोलताना राग येत नाही का? मग ती माझी मम्मी आहे.
बोल रे बोल.
ए तू राहिली अजून काढ.
माझ्या मम्मीला परत काय बोलायचं नाही. डोळ्यात होतो.
मारी आमच्या
तुला सांगते, तुला माझ्या मम्मीला काय म्हणायचं नाही काय?
दादा ताप आहे.
आम्ही नाही येत तुझ्या दारात जा.
यांना समजून सांगायला आला.
मी येतो, मी येतो, जातो.
आम्ही तुमच्या रस्ता बंद आत वाटून जा, तू घरी जा सुनील, आता जा. तू आम्ही येऊ संध्याकाळी पाहिजे.
तू आहे ना, तू इथं बघ राहा.
हा
हा, तुमच्या पोराला मी सकाळ ठेवा मग माझ्या आईला काय तुमच्या बोलायचं म्हणलंय ना, घरामध्ये येणारच
हा
तुझ्या आईला एवढी ए माझी आहे ना उघडी काढ, तिला सांगू लागा.
आहे.
आणि तुझ्या आईला सांग ही बंद कर.
सुनील तू जातो का मी?
तू लय तापत आहे ना, ही बंद कर,
ए ए भाऊ, ए सुनील तुझ्या पाया पडू का भाऊ?
ही बंद कर.
ए सुनील
तुला लय राग येतो ना, काय कारण येत आहे
हो जा, तुम्ही घरात जाऊन बसा. चला आपण बसू.
दादा? जा तुम्ही करा, बघू तुम्ही माझं काय असेल ते.
जा ठेवा तुम्ही. त्याला काय करायचं पोरीचं ते करू दे, आपण दोघं घरात बसू.
मावशी कोणीचा नाही
काय करा, आम्ही तुमच्या ताब्यात दिले आता चौघांच्या. तुम्हाला काय करायचं?
दोन्ही का
हा दोघी दिल्या. तुम्हाला काय करायचं ना, तुम्ही चौघ जण करा.
दादा?
हा करा.
काय भाऊ आता तुला मी सांगतोय. अरे अरे सुनील
आतापर्यंत तुम्ही आम्हाला दाखविता, मला काय म्हणायचे, तुम्ही आम्हाला दाखविता, तुमच्या पुढे लगा नाही दाखवीत
माझा हक्क नाही दाखवायचं तुला.
आहे ना, पाय पडलं ना बापासारखे तुम्ही.
मग तू आता गाडीत जाऊन बस ना तू आता.
मला काय म्हणायचं तुम्ही मला काय म्हणायचे, तुम्ही तुमच्या मुलीला काय दाखवीत नाही तर काय सांगितलं,
सांगितलं त्यांना. राणी जा आतमध्ये, जा आतमध्ये, बस झालं, बस झालं राणी जा, बस झालं, जा बस तू गाडीमध्ये, मी येतो.
काय सांगितलं? अहो येडू कॅशी दीरभर काढा माझी ती मी नाही देत त्याला.
मी
हा
राणी जा आता, बस झालं, बस झालं.
महिना नाही 4 महिने आत राहील, महिना नाही 4 महिने आत राहील. हा ही द्या ना तू येडू कॅश अजून बी काढ, घरी येऊन काढ, घरी येऊन काढ, बघू नको दादा. आणि गडीभर घरी या.
मी आता येऊन दोन घास दोन घास सकाळपासून जेवलो नाही आता.
आणि जर का माझ्या गाडी पाहिजे सगळी एवढी कशी का मी नाही विचार करीत नाही का, मारायला विचारायला 3 पोर आहेत, पुढे हे बी सांगत 3 पोर आहेत.
नाही
हा 3 पोर आहेत आतापर्यंत नाही, इथं घर नसताना मी राहिलेलो यांना.
बरोबर.
बोला ना.
पोरा पुरी होती.
हा, मी तुमच्या पोरीवाणी ना, तुमच्या पोराचं माझं एकच आहे, हा?
हा.
तुम्हाला उलट बोललो जायचं होतं ना, मग माझ्या आईला उलट बोललं ना, मला बी लय लागतं काय.
तुझ्या आईला सांग, ही बंद कर,
हा मग, हा तू बी तुझ्या बापाला सांग मग.
हा, मग राहिलं मग नंतर तुला संध्याकाळी दाखवतो मग
हा, ही बंद कर.
तुझ्या आई थांब रे, तुला तर दाखवते, थांब संध्याकाळी.
हे संध्याकाळी.
काय दाखवशील? उतारा गाड्या. काय दाखवशील?
काय दाखवते रे? काय दाखवते?
हा, दाखव. काय दाखवशील?
घरी आलो, घरी आलो दाखवते.
काय दाखवते?
चल घरी, चल घरी, चल घरी.
हा, चल घरी.
तुला दाखवायची का? चल घरी, घरी चल, चल घरी.
ऐकायला तयार नाही तर
काय बरं, चल पोलीस स्टेशनला. हा, काय दाखवशील रे? तुझ्या रेकॉर्ड केलंय ना, चल पोलीस स्टेशनला.
राहू दे, राहू दे. आता राहू दे.
हा,
आता सगळं राहू दे. आता जागे जागेवर राहू दे. आता सगळं जागेवर राहू दे.
काही नाही करणार. पोलीस स्टेशनला 4 महिने बसून राहून टाकला.
आज तू आता ऐकायला तयार नाही म्हणजे तू असं मार आणि
राहू दे.
मग काय सांगत तुझे?
आता सगळं राहू दे. आता राहू दे.
चल, काय व्हायची माहित, काय माहिती होईल माझ्या.
नाही, राहू दे, आता राहू दे. आता सगळं झालं.
चल.
नाही, काय सांगतो आता काय व्हायचं ना.
हा, सगळे एवढी पॅकेज काढ, चल राजधानी काढ, राजधानी काढ. हे मी चालू सुरुवात झाला.
काय चप्पल घाल.
इथून आहे, इथून एकाला बी जाऊन द्यायचो नाही. तुमच्या काय दादागिरी असला ना, आत्तापासून काढ आणि घरी येऊन बी काढ.
याला डीएसपीच्या ताब्यात द्यायचं उद्या. डायरेक्ट डीएसपीच्या ताब्यात.
आता चाललो ना.
जा जा, तुला उद्या डीएसपी दाखव.
हा, आता पण काय सांगत आता चालू आहे,
हा चाललाय ना.
आता चालू पोलीस स्टेशनला.
हा जा जा जा.
आणि आता जाऊन सांगू तुम्ही चांगलं हाणलंय.
नाही, आता आम्हाला जे लागत आहे ना ते आम्हाला मिळाले. आता तुझा जे लागत आहे ते आम्हाला मिळालं. आता तुझा मानव दृष्टिकोन आम्ही वाढवतो तुला म्हणतोय गबस गबस.
Ganesh Gadekar, my news, Shrigonda.